आम्हाला अडीचशे रुपये घंटा बोलला ते, त्या हिशोबाने सगळ्याला पैसे द्यायचे आम्हाला जेवढे घंटे.
हा व्हिडिओ आहे संदिपान भुमरे यांच्या मतदारसंघातला. तर झालं नेमकं असं, मंत्री संदिपान भुमरे हे महायुतीच्या तिकिटावर छत्रपती संभाजीनगरातून लोकसभा लढवत आहेत. त्यांच्यासमोर महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचं तगडं आव्हान आहे. तर प्रचारासाठी भुमरे यांनी जाहीर सभेचं आयोजन केलं होतं. सभेत गर्दी जमवण्यासाठी अडीचशे रुपये प्रति तास देतो असं सांगून महिलांना बोलावलं होतं. पण सभा होऊन देखील महिलांना पैसेच मिळाले नाहीत. त्या चांगल्याच संतापल्या. सगळी पोल खोल करत तसंच आमचे पैसे घेतल्याशिवाय इथून जाणार नाही असं म्हणत तिथेच धिंगाणा सुरू केला. त्यामुळे तिथे उपस्थित असणाऱ्या संदिपान भुमरे यांच्या कार्यकर्त्यांची चांगलीच गोची झाली होती. नेमकं काय घडलं पाहूयात.
रुपये भेटन, एक घंटा येऊन इथं बसा, इलेक्शनची माहिती देणार, बाकी काहीच विषय सांगितला नाही.
बरं,
आणि
कोण देणार आहे तुम्हाला पैसे? काय माहिती द्यायची सांगितली?
या मॅडमने सांगितलं आम्हाला इलेक्शनच्या बद्दल काहीतरी, संगीतामुळे काय नाव आहे त्या मॅडमचं, एक घंट्याचे अडीचशे
संगीतामुळे संगीतामुळे आणि एक घंटाचे अडीचशे रुपये सांगितले होते
प्रचार प्रचार कोणाचा करणार आहेत?
रुपये देईन म्हणे
भुमरे सरांचा.
भुमरे सरांचा,
आणि भुमरे सर पैसे देऊ असं म्हणालेत का म्हणे?
हो हो
असे या मॅडम म्हणल्यात.
तुम्हाला किती तास झाले तिथे येऊन?
चार तास झाले, आता पाच वाजले, एक वाजल्यापासून आलो आम्ही, आता पाच वाजत आले.
चार एक वाजेच आलेले, आता पाच वाजताय, पाच घंटे झालेत, लेकर बाळा घेऊन आलो आम्ही.
आम्हाला अडीचशे रुपये घंटा बोलला ते, त्या हिशोबाने सगळ्याला पैसे द्यायचे आम्हाला जेवढे घंटे होईन तेवढे.
तुम्ही पैसे आता तुम्ही इथून पैसे घेतल्याशिवाय हटणार नाही का?
नाही नाही, आम्ही नाही जाणार.
आणि ह्या लोकांनी हंड्रेड नंबरला फोन केलेला आहे, जर पोलीस फोन केलाय आणि ते लोक येऊन तुम्हाला उचलून घेऊन जातील तर मग तुमचं कायवारी कोण आहे?
एकशे बाराला
आणि ते आम्हाला घाण घाण बोलतायत, झोपडपट्टीचे लोक म्हणून राहिले.
आम्हाला बोलले की झोपडपट्टीचे बाया का आले इथं? आम्हाला नाही काय करायचं, कशातले बी द्या, खिशातल्या द्या नाही तर गल्ल्यातल्या द्या. कशाला पैसे दिले?